एसकेई सोसायटी संचलित जी एस एस कॉलेजच्या बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ऍप्लिकेशन तर्फे आयोजित कोलोसोस या तांत्रिक महोत्सवाचे बुधवारी आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जी आय टी कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर किरण तनगोड उपस्थित होते व्यासपीठावर पंकज शिवलकर प्राचार्य एन डी हेगडे समन्वयिका प्राध्यापक स्वरूपा राऊत उपस्थित होते यावेळी बोलताना डॉक्टर किरण तनगोड यांनी पूर्वीच्या काळी गुरुकुल पद्धतीने शिक्षण दिले जात होते परंतु आता शिक्षणाची पद्धत बदलली असून शाळा कॉलेजांमध्ये शिक्षण दिले जात आहे या पुढील काळात शिक्षणाच्या संकल्पना अजून बदलल्या जाणार आहेत त्यामुळे विद्यार्थ्यांनी अधिकाधिक ज्ञान संपादन करावे असे त्यांनी सांगितले Students used to learn in Gurukulas, right? So once a few students have attended a Gurukula, and at, at the end of their study, Guru said that while leaving this Gurukula and joining to the professional career, you need to take up few pebbles that are kept outside, and it is compulsory that you should take those pebbles with you. And usually it happens that when you are in the college, when you are in the first year, you have got very इंडस्ट्री राईट यू गे सॅलरी मोर देश

The software industries were possibly looking beyond the traditional B graduates. That time, we had hardly 40 students taking admission to BCA in this campus. We developed a fully equipped laboratory.

Everyone wrote, she said that you can take your own time and do justice to whatever you write. Everyone wrote and submitted their papers. The teacher was just going through it. She found two papers were very interesting. One was the student, she said that you please stand. And the student had written what would you like to have in your life? What would you like to become in your life? And he had just written one word, happy. The teacher said, young man, you have not understood the assignment, what I want from you. The student got up and said, madam, you have not understood life. या तांत्रिक महोत्सवामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे यामध्ये अभ्यासक्रमावर आधारित तसेच इतर स्पर्धा झाल्या एक दिवस चालणाऱ्या या महोत्सवात बेळगाव परिसरातील कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता लोकमान्य को ऑपरेटिव सोसायटी लिमिटेड तर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा बँकिंग लाइफ इन्शुरन्स रियल इस्टेट पॅन कार्ड सुविधा शिक्षण टूर्स अँड ट्रॅव्हल्स जनरल इन्शुरन्स विमान रेल्वे बस तिकीट बुकिंग मोबाईल रिचार्ज टेलिफोन बिल्स भरण्याची सुविधा प्रधान कार्यालय एकशे पंचाण्णव स्लॅश ए नेस्को रोयल गुरुवारपेठ टिळकवाडी बेळगाव फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ सोसायटी डॉट ओ आर जी टोल फ्री नंबर एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य सबस्क्राईब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल ऐकॉन वर क्लिक करा